नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सकाळचे वाजले आहेत सात आणि माझं चाललेलं आहे मस्तपैकी वेपर्स असे शिजवून घ्यायचे. त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे मीठ टाकून. असा आवाज येतोय, पाणी गरम व्हायला लागलं आहे त्याचं. आणि हे रात्रीच किसून ठेवले होते पाण्यामध्ये, बघू शकता. वाव, किती मस्त छान मोठे मोठे बटाटे होते, छान निघ म्हणजे झालेले आहेत काप. आता हे मी चार पाच पाण्याने छान धुवून घेतलेलं आहे, कारण का धुवून घ्यायचं चांगलं, का ह्याचं स्टार्च असतो का नाही, स्टार्च गेलं की नाही मग एकदम पांढरे पांढरे होतात वेपर्स. किती मोठे पांढरे होतात वेपर्स, बघू शकता. पाच किलोचे आहे ते, पाच किलोचे इतके झाले, तीन भांडे भरून झालेत. पाण्याचा कसा आवाज येतोय बघ. मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं उकळलं पाहिजे पाणी, आणि दहा मिनटं ठेवायचे. जास्त पण शिजवायचं नाही आणि कमी पण शिजवायचं नाही. कमी शिजवलं की नाही काळे काळे पडतात, बघू शकताय. असं चाललेलं आहे सकाळचं काम मस्तपैकी. तर हे वरती मला जायचं आहे, असं गच्चीवरती कप काढलेला आहे, प्लास्टिक पेपर काढलेला आहे. ह्याच्यावरती मग आणखीन एक कांदा सुती टाकणार आहे आणि मग त्याच्यावर टाकणार आहे. खूप मोठा आहे कागद, मला लागतो उन्हाळी कामासाठी ठेवलेला आहे. चला आता घेते हे करून. पाण्याला पण उकळी आली पाहिजे छान, मग टाकायचं त्याच्यामध्ये. पहिलं हे टाकते, जाळीचं आहे ना, त्याच्यातलं पाणी टाकलं का लगेच निघून जाते. वरती नेऊन टाकायचं, वरती जाऊन आणखीन मला अंथरायचं आहे. चला घेते करून. पाण्याचा कसा आवाज येतो बघू शकता, पाण्याचा आवाज कसा येतो. खूप झालेत, म्हणजे पाच किलोचेच आहेत पण खूप झालेत.